दीड शहाण्यांच्या उचापती.
बरोबर का? ए, लका बगळ्यावानी कपडे घातले ती पांढरी शुभ्र आणि मिशी डागावली काळी केली आचू गुचू गुचू असलं बबडा दिसतोय. अरे
थांबली मुफुर्दी.
वाटोळं झालं पाहिजे इथलं.
अंगावर घाला, आमच्या अंगावर घाला.
त्या वरण भाताचा चिकोल झाला तरी चालेल, आणि भात जाऊ शकत नाहीत ना.
सरपंच बसले आपलं महादेव डोंगराव बसल्यासारखं.
हो, शंकरासारखा.
गावात तुमची आबरू इज्जत धुवून घालावली, धुवून.
पार कचरा केलाय कचरा.
आणि ह्यांच्या हिशोबाने गाव चालता.
ह्यांच्या हिशोबाने गाव चालता, इथनं पुढं कुत्रा चालणार नाही राजा भाऊ.
ए यार काय बोलताय तुम्ही ला काही? हा अरे काय का डोक्याला बांधलंय काय? ज्वारी काढाय चाललाय का काय?
सरपंच, लग्न जमवण्यासाठी सर पे कफन बांध के चले हे हम और गाडी चालवाय बश्या.
ही
बशा का कप बशा.
आपण लग्न जमवाय चाललोय मुलगी बघण्याच्या कार्यक्रमाला, एखाद्या कवालीच्या कार्यक्रमाला नाही चाललो.
होय काय?
काय ते
आबरू घालवायचं काम नका करू नका.
त्यांनी काय 10-20 तोळं त्यांच्या मनाने द्यायचे ते द्याव द्या. लाख 2 लाख रुपये, एखादी फोर व्हीलर गाडी काय त्यांना द्यायचंय ते द्याव द्या. आपल्याला काही अपेक्षा नाही आणि लग्न त्यांनाच करून द्या म्हणा. काय करायचंय आपल्याला?
बर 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 चालतंय की.
हा.
ए अरे हनुमा, तुला कळतंय का? देत्यात तर देऊ दे ना, काय देतय ती नाही आताच कशाला म्हणतोय तू?
ए दाचीच अरे एक तर पुरी मिळणार त्या कसं तरी लग्न व्हायची ते होऊन द्या, काय बी गोळ घाल नका तुम्ही.
अरे गणप्यान राजा भाऊ तुमच्या दोघांच चाललंय. सरपंच काय करतेल काय बोलतेल का नाही, त्यांना काय बोलूनच नाही तुम्ही.
अरे राजा तू कशाला आलाय?
बोकडा गतन.
दादा इकडे
सरपंच तुमच्या कोणी लावलं नाही तोंडाला तिकटपट्टी काय?
ए, अरे कालवा करू नको का, शांत बोल.
अरे मला तिकटपट्टी लावल्यापासून कसं व्हायला लागलंय त्या गाडीत.
मुलगी का? वा वा छान. नाव काय बा?
किरण.
किरण, वा वा छान नाव आहे.
किरण पोराचं नाव असतं ना?
नाही नाही, मुलीचं आहे यांच्यात नाव. हा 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 हा. राजा भाऊ हे किरण विचारायचंय काय?
सगळं गाव पित या आणि हे गावचं सरपंच झालं ते, आणि तुम्हाला सांगतो पितो म्हणून मला या अशी करतील रे. हा, आणि जरा तरी लाजा बाळगा. हा, आणि खोटं बोलताय रे दुसऱ्याच्या ह्याला येऊन पोरगी बघायला आणि गावात येऊन खोटं बोलताय.
हे बघा पाहुणं, हे जे काही चाललंय ना ते मला अजिबात पटलेलं नाही. प्रत्येक मुलाला मुलीला वाटतं आपलं लग्न व्हावं, पण जन्म दिलेल्या आईबापाला सोडून ज्या मुलाबरोबर राहायचंय ना तिला, तो एक वेळ श्रीमंत नसू द्या, गाडी बंगला अजिबात नसला तरीच चालेल, पण तो मुलगा आहे ना निर्व्यसनी आणि सुसंस्कृत असावा.
दत्तोबा, तुम्ही दोघ जण आहे ना त्या दोघांना घ्या बाजूला असं आणि बेमटून काढा त्यांना.
तुम्हाला सांगतो चेअरमन, त्या हनुमा जेव्हापासून त्या गणपतीच्या पेताड्याच्या नादी लागले ना, त्या पेताड्याला स्वतःचा संसार काय होत नाही, दुसऱ्याचा काही ते जमून देत नाही. आता मी सुट्टी देत नाही त्यांना.
नाही बघायचं त्याच्याकडे आता.
तुम्ही आता मध्येच येऊ नका अजिबात. बघ तुम्ही त्या हनुम्याकडे. चला चला.
गणपा, तुला का त्या पाहुण्याच्याच काय सांगितलं होतं तुला बोलू नको म्हणून?
कुठं काय मागितलंय? आम्ही काय बोललो? फक्त खरं बोललो.
खरं
माराय काय संबंध आहे पण?
खरं बोलाय,
लागतंय की?
खरं बोलाय.
नाही तू हनम्या माझं लग्न का मोडलं सांग मला.
हे बघ इसल्या, तुला नीट सांगतोय.
अरे तुला हे सिंहान म्हातारे.
हा संपूर्ण एपिसोड आवर्जून पहा येत्या शनिवारी सकाळी 8 वाजता.